पहिल्याच मोहिमेमध्ये ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसलाय. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या पॅनलचा पराभव झालाय. या पराभवाची इनसाइड स्टोरी आपण पाहणार आहोत. तर दुसरीकडे 130व्या घटना दुरुस्ती विधेयकावरून संसदेमध्ये गदारोळ सुरू झालाय. विरोधक आक्रमक झालेत. हे विधेयक नेमकं काय आहे या संदर्भातला Special Report आपण पाहणार आहोत. यासह राज्यातील इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तर आढावा स्टोरी ऑफ the day या खास बातमीपत्रातून आपण घेणार आहोत. यानंतरची पहिली बातमी आपण बघणार आहोत ते ठाकरे बंधूंच्या पहिल्या मोहिमेत झालेल्या पराभवाची. uddhav thackeray आणि Raj Thackeray हे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंना मोठा झटका बसलेला आहे. ठाकरेंच्या उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार पराभूत झालेत. तर शशांक राव यांच्या पॅनलनं मैदान मारलंय. Mahayuti च्या पॅनलला देखील या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालंय. त्यामुळे भाजपनं ठाकरे बंधूंवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. बघूया एक रिपोर्ट.
ज्यांनी फार मोठा बोलबाला केला, ठाकरे ब्रँड म्हणून बोलबाला केला, त्या ठाकरे ब्रँडचा पुरा धुवा उडवला.
पतपेढीची निवडणूक म्हणजे काय परीक्षा नाही, ही चाचणी परीक्षासुद्धा नाही. लोक एकत्र आले, निवडणुका लढले असतील.
फक्त एवढंच सांगेन, युद्ध अजून संपलेलं नाही, कारण अजून आम्ही जिंकलेलो नाही.
खरं तर 4 दिवसापूर्वी संजय राऊत याच मुद्द्यावरून पोपटपंजी करत होते, याच मुद्द्यावर भरभरून बोलत होते. आज मात्र त्यांची दात खिळी बसली आहे का?
एका पतपेढीची निवडणूक आहे ती, तिथे मी आता याच्यावरती बोलत नाही, पण मला माहीत नाही, मी काहीच माहिती घेतली नाही.
बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसलाय. या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचा दारुण पराभव झालाय. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर दोन्ही पक्षांनी पहिल्यांदाच एकत्र निवडणूक लढवली. त्यामुळे बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं होतं. मात्र या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचा पराभव झाल्यामुळे भाजपनं ठाकरेंना डिवचलाय. तर संजय राऊतांनी देखील भाजप नेत्यांवर हल्लाबोल करत प्रत्युत्तर दिलंय.
ज्यांनी फार मोठा बोलबाला केला, ठाकरे ब्रँड म्हणून बोलबाला केला, मुंबई आमची, मराठी आमची, ही पतपेढी जिंकलो तर महापालिका आम्हाला मिळणारच, त्या ठाकरे ब्रँडचा पुरा धुवा उडवला आणि त्यांचा करेक्ट कार्यक्रम माझ्या माध्यमातून केला गेला आणि ठाकरे ब्रँडला 0 जागा मिळाल्या, याचा मला जास्त आनंद आहे.
कारण मी या विषयात फार लक्ष दिलं नाही. या पतपेढ्यांच्या निवडणुका या बेसिकली ज्या ट्रेड युनियन्स असतात त्यांची ताकद काय याच्यावरती असतात. माझ्याकडे पूर्ण माहिती नाही काय झालं ते.
भारतीय जनता पक्ष म्हणतोय की ठाकरे ब्रँड फेल ठरला.
अरे ठाकरे ब्रँड कधीच फेल होणार नाही.
मी जोपर्यंत माझ्याकडे या विषयावर पूर्ण माहिती येत नाही, काय झालं या निवडणुकीत, कशा प्रकारचे निकाल लागले, तोपर्यंत मी या विषयावर बोलणार नाही. पतपेढीची निवडणूक म्हणजे काय परीक्षा नाही, ही चाचणी परीक्षासुद्धा नाही. लोक एकत्र आले, निवडणुका लढले असतील.
या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकी अगोदर आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरू होता. या निवडणुकीत ठाकरेंचा पराभव करणार असल्याचं प्रसाद लाड यांनी सांगितलं होतं. या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलला 14 जागा मिळाल्या, प्रसाद लाड यांच्या पॅनलला 7 जागा मिळाल्या, तर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेला 0 जागा मिळाल्या. 2016 मध्ये बेस्ट कर्मचारी सहकारी पतपेढीची शेवटची निवडणूक लढवण्यात आली होती. 2016 मध्ये निवडून आलेल्या संचालक मंडळाने आजवर कारकीर्द चालवली. 2016 मध्ये शिवसेना उत्कर्ष पॅनलने 21 पैकी 16 जागा जिंकल्या होत्या. शरदराव पॅनलला 5 जागा, भाजप प्रणित परिवर्तन पॅनलचा पराभव झाला होता. 2025 मध्ये बेस्ट पतपेढी ठाकरे बंधूंचं एकत्र पॅनल होतं तरी पराभव झाला. प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखाली Mahayuti च्या पॅनलनं ठाकरेंसमोर आव्हान उभं केलं होतं. त्यामुळे बेस्ट पतपेढी निवडणुकीत ठाकरे विरुद्ध भाजप अशी लढत रंगली. Raj Thackeray यांची मनसे पहिल्यांदा उद्धव ठाकरेंच्या पॅनलसोबत थेट या निवडणुकीत उतरली होती. मात्र ठाकरे बंधू एकत्र येऊनही त्यांच्या पॅनलला एकही जागा मिळाली नाही.
गेले अनेक वर्ष शिवसेना, आजची UBT यांनी BSTमध्ये जे कामगार विरोधी आणि एकूणच खाजगीकरणाचं धोरण चालवलेलं आहे, त्या धोरणाविरोधात कामगारांनी नोंदवलेलं हे मत आहे. आणि हा लढाच त्याचा होता की ज्या पद्धतीने आपण सर्वजण बघत आहात की BSTची जी दशा आज झालेली आहे, त्या दशेला पूर्णतः शिवसेना आणि त्यांची बेस्ट कामगार सेना ही युनियनच जबाबदार आहेत.
फक्त एवढंच सांगेन, युद्ध अजून संपलेलं नाही, कारण अजून आम्ही जिंकलेलो नाही. त्यामुळे युद्ध चालूच आहे आणि युद्ध तसंच चालू राहील. आणि लाडांसाठी त्यांचे गुरु devendra fadnavis यांनी म्हटलेलं एक वाक्य त्यांना पुन्हा एकदा सांगतो. मेरा पानी उतरता देख, मेरा पानी उतरता देख, किनारे पे घर मत बसा लेना, मैं समुंदर हूं, वापस लौट के आऊंगा.
निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचा पराभव झाल्यानंतर भाजपनं संजय राऊतांना कोंडीत पकडलाय. कारण या निवडणुकीआधी संजय राऊतांनी भाजपला चांगलंच लक्ष्य केलं होतं. मात्र आता ईव्हीएम आणि मतचोरीचा मुद्दा नाही, त्यामुळे संजय राऊतांची दातखिळी बसली का असा हल्लाबोल भाजपकडून करण्यात आलाय.
खरं तर 4 दिवसापूर्वी संजय राऊत याच मुद्द्यावरून पोपटपंजी करत होते, याच मुद्द्यावर भरभरून बोलत होते. आज मात्र त्यांची दात खिळी बसली आहे का, ते मूग गिळून गप्प बसलेत का, असा माझा प्रश्न आहे. कारण आता बोलायला EVMचा मुद्दा नाही आहे, आता बोलायला मतचोरीचा मुद्दा नाही आहे, आता बोलायला षडयंत्राचा मुद्दा नाही आहे आणि आता बॅलेट पेपरवर मुंबईकरांनी ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विजयी केलेली आहे.
खरोखर माहिती नाही. मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणार. तुम्ही आता सांगताय म्हणून एका पतपेढीची निवडणूक आहे ती, तिथे मी आता याच्यावरती बोलत नाही, पण मला माहीत नाही, मी काहीच माहिती घेतली नाही.
महापालिका निवडणुकीआधी बेस्ट पतपेढीची निवडणूक ही ठाकरे बंधूंसाठी चाचणी परीक्षा असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे सर्वांचंच लक्ष या निवडणुकीकडे लागलं होतं. मात्र भाजपच्या पॅनलसमोर ठाकरेंच्या पॅनलचा मोठा पराभव झालाय. ठाकरेंच्या पॅनलला एकही जागेवर विजय मिळवता आलेला नाहीये. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.